हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. मित्रांनो, श्रावणी अमावस्या या सणासंबंधी मी आज आपणास थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, उत्तरायण, शरद ऋतू, श्रावण मास, कृष्ण पक्ष, अमावस्या तिथी शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 11 वाजून 57 मिनिटांपासून ते शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांपर्यंत दर्श पिठोरी अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या दरम्यान करावयाच्या सामान्य धार्मिक सेवा काही याप्रमाणे आहेत मित्रांनो. अमावस्या काळात आपले केस व नखे कापू नका. अमावस्या काळात पितृ गायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळेविना करा. 10% हवन देखील आपण करू शकता, पण दर अमावस्येला करत असाल तरच, अन्यथा नाही मित्रांनो, कारण या दिवशी अग्नी पृथ्वीवर हजर नाही. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला मित्रांनो. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. संकल्प सोडून वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा. शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 11 वाजून 56 मिनिटानंतर करावयाची धार्मिक सेवा याप्रमाणे आहे मित्रांनो. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदानयुक्त श्राद्धक्रम घरी किंवा तीर्थक्षेत्री विधिवत पंडितामार्फत करू शकता. हिरण्यदान द्या मित्रांनो. अन्न, वस्त्र, जानवेजोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत विधिवत दान करावे. या वेळेपर्यंत मात्र आपण उपवास करावा. मित्रांनो, स्टीलच्या ग्लासात कच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळी तीळ, साखर, अक्षत, फुल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. नमस्कार करून प्रदक्षिणा देखील करावी. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे मित्रांनो.
मित्रांनो, सायंकाळी दाराबाहेर कणकेचा 4 मुख्य दिवा तीळ तेलाचा लावा. दुसऱ्या दिवशी सकाळी कचरा कुंडीत टाकून द्यावा. मित्रांनो, आता शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सूर्योदयापूर्वीचे कर्मकांडे या अमावस्येचे मी आपणास सांगत आहे. ब्रह्ममुहूर्ती पवित्र नदीत स्नान करावे शक्य असता पितृगायत्री मंत्राने जलतर्पण करावे. तेथेच काही दानधर्म देखील करावा मित्रांनो. किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळा म्हणा. पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती 2 वेळा पठन करा. पितृस्तोत्र व बाह्यशांती सूक्त एकदा पठन व हवन करा मित्रांनो. पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृगायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने व गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोडे थोडे टाका मित्रांनो. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्या सकाळच्या वेळी मित्र. सकाळी 8 ते 10च्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण विधिवत जलतर्पण करू शकता घरच्या घरी. वरील कर्मकांडापैकी काही कर्मकांडाकरिता संकल्प सोडणे गरजेचे नाही. जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर, अन्यथा नव्याने करणार असाल तर संकल्प सोडूनच करावेत. तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. यात शंका मात्र नसावी, कारण आपणच असतो मित्रांनो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रावणी अमावस्या संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.